अतोनात नुकसान झालंय. शासनानं जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसानापोटी साडेआठ हजार रुपये इतकी मदत जाहीर केली होती. ती मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागली आहे. हिंगोली जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम आता जमा झाली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे त्या शेतकऱ्यांनी ही
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व Batmya बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज महत्त्वपूर्ण ठळक Batmya तुम्हाला बघायला मिळतील. तर चला पाहू. कर्जमुक्तीचा वायदा न पाळल्यास तीव्र आंदोलन करणार, राजू शेट्टी यांनी दिला सरकारला इशारा. सीसीआयकडे कापूस नोंदणी करण्यास मुदतवाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे, तोपर्यंत सर्व काही करून घ्या, अन्यथा पुढे चालून अडचण येऊ शकते. एकतीस तारीख ही शेवटची. शेतकऱ्यांसह लाडक्या बहिणीची पण दिवाळी होणार गोड. सप्टेंबर महिन्याचे एक हजार पाचशे रुपये आलेले असून आता ऑक्टोबर महिन्याचा देखील हप्ता देण्यात येणार का, प्रश्न उपस्थित. महत्त्वाची बातमी आहे, कोल्हापुरामध्ये बाधित शेतकऱ्यांसाठी आता देखील दिलासा. तसेच आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहेत. काहींना आता बत्तीस हजार रुपये, काहींना अठरा हजार पाचशे रुपये आम्ही वाटप करत आहोत असं सरकारने सांगितलं असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचे काल मेसेज बघायला मिळाले. आज देखील बऱ्याच जणांना पैसे मिळतील. हे पैसे आता अठरा जिल्ह्यात सर्वात आधी जमा होत आहेत. कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ बघत चला. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्कीच सांगा. महत्त्वाचे अपडेट आहे, संपूर्ण कर्जमाफी पन्नास हजार रुपये एकरी मदतीसाठी शेतकरी आणि शेतमजुरांचे राज्यभर आंदोलन आता बघायला मिळत आहे. लवकरात लवकर कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी देखील आता शेतकऱ्यांची बघायला मिळत आहे. तसेच आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील एकोणीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप झालेले आहेत. अजून माहिती पाहू. कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही सावरू शकत नाहीये, शेतकऱ्यांची मागणी कर्जमाफी देण्यात यावी अशी आहे. कांद्याच्या दरात घसरण, सोयाबीन चार तर कापूस साडेचार हजार रुपयांच्या आसपास बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला चढ उतार सुरू. मराठा तसेच ओबीसी संघर्षातील सध्या स्थितीला समाजातील शरद पवार याला जबाबदार असल्याचं मंत्री राधाकृष्ण उभे विखे पाटील म्हटलेले आहेत. त्यांनी हा आरोप केला. अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे उत्पन्न निम्म्यावर, दो सध्या स्थितीला दाणेही काळवंडले. मोठ्या प्रमाणात उत्पन्न निम्म्यावर आल्याने शेतकरी वर्ग चिंतेमध्ये. बळीराजा कारखान्याच्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठा दिलासा. दिवाळीपूर्वीच नऊ कोटींच्या आसपासची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात.
महाराष्ट्राच्या काही भागातून मान्सून परतला. राज्यात पावसाची आता उघडीपेची मोठी शक्यता. थंडीमध्ये हळूहळू वाढ होत जाणार असल्याचा अंदाज बघायला मिळत आहे. पाऊस ओसरला. एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही. आणखी काही तालुक्यांचा समावेश केला जाणार अशी माहिती. पूरग्रस्त शेतकऱ्यांना जे आहे ते आता रब्बीसाठी मोफत बियाणे मिळणार असून तेरा ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांना हे लाभ आता देण्यात येणार. महत्त्वाची बातमी आहे, आता आपत्तीग्रस्तांना जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती. आता नुकसानीमुळे सरकारने आता हा मोठा निर्णय घेतलेला आहे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ. अखेर तालुके जिल्ह्यांची यादी आलेली असून कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पीक विम्याचे पैसे आता जमा होणार आहेत या ठिकाणी सर्व यादी आलेली असून आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या पण जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते देखील तुम्हाला नक्की बघायला मिळेल. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता हे जमा होणार असून डायरेक्ट आता वाटप केले जाणार आहे. तर संभाजीनगर येथील सहा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आलेल्या माहितीनुसार आता पूर्णपणे नुकसान वाटप केलं जाणार असून शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपये मिळणार आहेत. त्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील पैसे वाटप सुरू. अजून जिल्ह्यांची यादी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी महत्त्वाचे अपडेट म्हणजे जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात या व्हरायटीच्या माध्यमातून अधिक उत्पन्न गेल्या वर्षी मिळवलेले होते. यावेळेस देखील शेतकरी मित्रांनो अधिक उत्पन्न नक्कीच मिळवू शकता. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे. इनोवेज एक्क्याऐंशी ही व्हरायटी नक्की घ्या, कमी खर्चात अधिक उत्पन्न उत्पन्न. लाच घेताना तलाठी पकडला. नायगाव तालुक्यामध्ये लाच चुपत सद्यस्थितीला विभागाकडून कारवाई. लाच घेताना तलाठी पकडल्याचं बघायला मिळालेलं आहे. म्हणजे जी लाच आहे ती देतानाच लगेच पकडण्यात आल्याची माहिती दिसून येत असून अशा प्रकारची जर लूट सुरू राहिली तर शेतकऱ्यांना कसा धीर मिळेल, कसा दिलासा मिळेल असा प्रश्न उपस्थित आहे. एकतर शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान पण झाल्याचं बघायला मिळतंय. सोयाबीन शेतातून घरी येताच दर कोसळले, उत्पादन घटून हमीभावापेक्षा कमी दर. सद्यस्थितीला शेतकऱ्यांमध्ये संताप बघायला मिळत आहे. सोयाबीनला नेमका चांगला बाजारभाव कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित असून सध्या दर कोसळलेले आहेत. राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे एक दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहाय्यता निधीला तिथून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. आता नुकसान भरपाईचे पूर्ण पैसे जमा होणार. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाईसह कर्जमुक्त करा. संभाजीनगरमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाने शेतकऱ्यांसोबत जिल्हा अधिकारी यांना देखील निवेदन दिलेले आहे. लवकरात लवकर कर्जमाफी तसेच पन्नास हजार रुपये हेक्टरी वाटप करावेत अशी मागणी असून हा निर्णय घेण्यात यावा याकरिता आंदोलन केले.
महत्त्वपूर्ण बातमी अखेर शेतकऱ्यांसाठी आली. होय शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतीक्षा संपली. तर चला आता पीक विमा मिळणारे जिल्हे तालुके आता दाखवत आहेत. तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, लगेच बातमी दिली जाईल. तर आलेल्या माहितीनुसार प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात आम्ही डायरेक्ट सतरा हजार रुपयांची पीक विम्याची रक्कम देत आहोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाहीये. पासष्ट लाख हेक्टरसाठी सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटींची मदत होणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या पत्रकार परिषदेमध्ये मोठा निर्णय जाहीर झालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण आता पैसे जमा होणार आहेत. यामध्ये नांदेड, लातूर, परभणी जिल्ह्याचा समावेश आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा सांगा. आमदार राजेश पवार यांच्याकडून अतिवृष्टीग्रस्तांसाठी एकवीस लाखांची मदत, मुख्यमंत्र्यांकडे धनादेश केला सुपूर्द. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे हा धनादेश सुपूर्द देखील केलेला आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी एकवीस लाखांचा मदत निधी सरकारकडे दिलेला असून शेतकऱ्यांना देण्यात येणार. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. दिवाळीपूर्वीच लाडक्या बहिणींची दिवाळी आता गोड झाले असून भाऊबीज देखील गोड होत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सप्टेंबरचे पैसे जमा झाले, लवकरच ऑक्टोबरचे हप्त्याचे पण पैसे लाडक्या बहिणीला मिळणार. बीडमधील अकरा तालुक्यांसह राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके बाधित असून या ठिकाणी पैसे आता वाटप केले जाणार आहे. आता यामध्ये आलेल्या माहितीनुसार नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे मोठ्या प्रमाणात सुरू असून बीड जिल्ह्यातील देखील सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता वाटप होणार आहेत. यामध्ये धारूर केज तालुक्याचा पण समावेश आहे. सर्व योजना जी आहे ती कायमस्वरूपी सुरूच राहणार असं देखील अजित पवार म्हटलेले आहेत. पीक विमा योजना असेल तसे अजून इतर बऱ्याच योजना असेल त्या सुरूच राहतील असं देखील अजितदादा यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यांना हा प्रश्न विचारला होता. महत्त्वपूर्ण बातमी असून सीसीआयच्या कापूस खरेदीला अडथळा, कपास किसान ॲपचा तांत्रिक खेळ बघायला मिळत आहे. सीसीआयच्या कापूस खरेदीला सद्यस्थितीला अडथळा आल्याचं देखील प्रश्न समोर आता दिसून येत आहे. सध्या जर विचार केला तर सीसीआयच्या कापूस खरेदीवर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित करण्यात येत आहे. याकडे देखील सर्वांनी आता लक्ष देणं गरजेचं. महत्त्वपूर्ण बातमी, शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये यादी आता आलेली असून या ठिकाणी बघा अठरा हजार पाचशे रुपयाचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्यात येणार आहेत. त्याची यादी सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. त्या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव आहे का नाही बघण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर या ठिकाणी बघू शकता आता लातूर जिल्ह्याचं पण नाव असून लातूर, उदगीर, निलंगा याही ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंधरा ते सोळा हजार तर काहींना पीक विमा दिला तर आता सतरा हजार रुपये मिळतील, तर अठरा हजार पाचशे रुपयांपर्यंतची रक्कम बऱ्याच जणांना मिळणार आहे. त्यानंतर धारूर, केज, वडवणी, माजलगाव, बीडमध्ये देखील पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटप केले जाणार असल्याने शेतकऱ्यांना दिलासा.
महत्त्वपूर्ण बातमी आहे सोयाबीनच्या दराबाबत. सोयाबीनला चार हजार दोनशे एक्कावन्न रुपयांचा बाजारभाव परतूर या बाजार समितीत मिळतोय. कमीत कमी चार हजार एकोणीस रुपयांचे दर आहेत. सरासरी दर चार हजार दोनशे तीस रुपयांपर्यंत आता पोहोचलेले आहेत. आवक दोनशे आठ क्विंटलपर्यंत आलेली असून सोयाबीनच्या दरामध्ये आता कमी जास्त उतार सध्या सुरू झालेला आहे. चांगला बाजारभाव कधी मिळणार असा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित. महत्त्वपूर्ण बातमी, सोयाबीन उत्पादकांच्या पदरी निराशा. सद्यस्थितीला बाजार समितीने खरेदी विक्री केंद्र सुरू करावे, पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल हमी भाव जाहीर करावा अशी मागणी असून सद्यस्थितीला हे जर केलं तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, मात्र अद्याप नाही. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपवणारे आलेले असून शेतकरी मित्रांनो या ठिकाणी यादी आलेली आहे. या ठिकाणी बघा कोणत्या जिल्ह्यात किती रुपये पीक विमा जमा होणार, तुम्हाला किती रुपये मिळू शकतात, सर्व काही या ठिकाणी माहिती आता समोर आलेली आहे. आलेल्या माहितीनुसार परभणीमध्ये सहा पॉईंट चार कोटी रुपये वाटप पण झाले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पोहोचले आहेत. त्यानंतर हिंगोलीमध्ये पंचवीस कोटी रुपये वाटप सुरू आहे. ज्यांना मिळालं नसेल त्यांना मिळून जातील. बऱ्याच जणांच्या बँक खात्यात पंचवीस कोटी रुपये हे वाटप पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर नांदेड, नांदेडमध्ये एकशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटप करण्यास आता सुरुवात बघायला मिळत आहे. या ठिकाणी सप्टेंबरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झाल्याने शेती पिकांना आता धीर म्हणजे सध्या स्थितीला जास्त काही मोठ्या प्रमाणात उत्पन्न निघत नाही, त्यामुळे सरकार मदत देत आहे. तीनशे सोळा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात. आता राहिलेला एक मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही ते पाहायला नक्कीच मिळणार आहे. त्यापूर्वी महत्त्वाचे अपडेट, अतिवृष्टीग्रस्तांच्या वाढीव मदतीसाठी रास्ता रोको आता बघायला मिळत आहे. लवकरात लवकर पन्नास हजार रुपये हेक्टरी देण्यात यावे अशी मागणी करण्यात येते. महत्त्वाचे अपडेट, मराठा ओबीसी वादाच्या पापाचे धनी शरद पवार बघायला मिळत आहेत. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील शरद पवारांवर त्यांनी डागले टीकास्त्र असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. मराठी ओबीसी वादाच्या पापाचे धनी शरद पवार. शेतकरी दुहेरी संकटामध्ये, पावसानंतर कपाशीवर लष्करी अळीचा कहर बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लष्करी अळीचे प्रमाण वाढल्याने शेतकरी चिंतेमध्ये. महत्त्वाची अपडेट, पीक नुकसानीपोटी मिळणार एक हजार दोनशे एक कोटी, ई के वाय सी विना पाचशे त्रेपन्न कोटी रुपये वाटप सुरू झालेलं असून शेतकरी मित्रांनो जरी ई के वाय सी तुमची राहिली असेल तरी तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा होतील, कारण की ई के वाय सी केली तरच पैसे मिळणार असं सरकारने सांगितलं होतं. मात्र आता काहींनी ई के वाय सी केली नसेल तरी हरकत नाहीये. पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होऊन जाणार आहेत, त्यामुळे काळजी करायची नाहीये. नांदेडमध्ये देखील वाटप होणार. जालना, छत्रपती संभाजीनगर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता वाटप होणार आहेत, त्यामुळे कसली काळजी चिंता आता करू नका.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टी आणि सलग पावसामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले. तीनशे कोटी रुपयांचा निधी जाहीर होत आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीनशे कोटी रुपये सरकारने टाकलेले आहेत व ते जमा पण झालेले आहेत. अजून राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळून जातील. शेतकरी अनुदान घोटाळ्याची एस I T कडून चौकशीची मागणी. सध्या स्थितीला विचार जर केला तर नुकसानीचा अहवाल मंत्रिमंडळासमोर देखील बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार नुकसानीचा अहवाल मंत्रिमंडळासमोर देखील आता जाहीर झालेला आहे. तसेच एस I T कडून चौकशीची मागणी देखील आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या बातम्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज तसेच राजकारणाबाबत इतर देखील मराठा ओबीसी आरक्षणाबाबत देखील महत्त्वाचे अपडेट आपण या चॅनलवरती देत असतो. त्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा, जेणेकरून रोजची रोज झटपट ठळक बातम्या बघायला मिळतील. तर भेटूया येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.